नमस्कार सर्व विद्यार्थी व पालक मित्रांनो, आज चार मार्च नीटचा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला फक्त अवघे तीन दिवस शिल्लक राहिलेले आहेत. ही प्रक्रिया गेले एक महिना चालू झालेली आहे. मी प्रत्येक व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे की एन टी ए सारखी संस्था जेव्हा नीटसारखी एक्झाम कंडक्ट करत असते, ज्यामध्ये लाखो मुलं ह्या परीक्षेसाठी बसतात, कुठल्याही विद्यार्थ्यावर कोणताही अन्याय होऊ देत नसते. हे सात तारखेपर्यंत तुम्हाला हा नीटचा फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर नऊ तारखेपासून अकरा तारखेपर्यंत त्यामध्ये करेक्शन विंडो ओपन ठेवलेली आहे. त्यांना जर आपला फॉर्म भरताना काय चुकून मिस्टेक झाली असेल तर ते आपण करेक्ट करू शकतो. त्याचबरोबर बऱ्याच पालकांचे आम्हाला फोन येतात की सर तुम्ही रोज व्हिडिओ का टाकत नाही? तर एक साधी पद्धत मी तुम्हाला सांगतो जी तुम्ही कायमस्वरूपी लक्षात ठेवा की संपूर्ण भारत देशामध्ये आपण पाच माध्यमातूनच फक्त ही ऍडमिशनची प्रक्रिया पूर्ण करू शकतो. सर्वात पहिली ऍडमिशनची प्रक्रिया म्हणजे ऑल इंडिया कोटा, ज्यामध्ये आपण पंधरा टक्के ऍडमिशन समजतो जे असते, आणि त्यानंतर राहिलेले पंच्याऐंशी टक्के जे ज्या विद्यार्थ्यांना चांगले मार्क पडतात व जी एम सी म्हणजे Government मेडिकल कॉलेजला ज्यांना ऍडमिशन हवं असतं ते हे पंधरा टक्के आणि पंच्याऐंशी टक्केच्या माध्यमातून ही ऍडमिशनची प्रक्रिया पूर्ण करून देऊ, घेऊ शकते. त्यानंतर दुसरी पद्धत म्हणजे फक्त Semi government किंवा ज्याला आपण प्रायव्हेट म्हणतो. ज्या मुलांना जी एम सीला ऍडमिशन मिळत नाही Government मेडिकल कॉलेजला संपूर्ण भारत देशामध्ये, अशा मुलांना भारत देशामध्ये ज्या प्रायव्हेट इन्स्टिट्यूट आहेत त्या माध्यमातून ज्यांची साधारण आठ ते दहा लाख रुपये वर्षाला फी भरायची कॅपॅसिटी आहे व त्यांना जे एम सीपेक्षा थोडेसे मार्क कमी आहेत, असे सर्व विद्यार्थी ह्या प्रक्रियेमध्ये सहभागी होऊ शकतात. त्यानंतरची तिसरी प्रक्रिया म्हणजे डीम. ज्या विद्यार्थ्याला काही विद्यार्थी खूप हुशार असतात पण काही कारणामुळे त्यांना मार्क पडू शकत नाहीत किंवा ज्या विद्यार्थ्यांच्या वडिलांचे स्वतःचे हॉस्पिटल असते, त्यांची चांगली प्रॅक्टिस असते, अशा विद्यार्थ्यांना मार्क कमी पडले म्हणून त्यांनी घाबरून जाण्यासारखं किंवा नाराज होण्यासारखं काही कारण नाही. त्याला ती प्रक्रिया म्हणजे डीमच्या माध्यमातून आपण संपूर्ण भारत देशामध्ये आपलं एम बी बी एसचं सीट पूर्ण करू शकतो ज्यांना कमी मार्क पडलेत. आणि चौथे म्हणजे की ज्या विद्यार्थ्यांना Government मेडिकल कॉलेज पण मिळत नाही, Semi government किंवा प्रायव्हेटला पण ऍडमिशन मिळत नाही, किंवा ज्यांना डीमला पण ऍडमिशन मिळत नाही, किंवा ज्यांना भारत देशामध्ये ऍडमिशन घ्यायचं नाही परदेशामध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे, ह्या सर्व विद्यार्थ्यांसाठी परदेशामध्ये जसं काही Georgia असेल, Philippines असेल, Bosnia असेल, Russia असेल, अशा ठिकाणी ऍडमिशनची प्रक्रिया. ह्या चार व्यतिरिक्त कोणत्याही पद्धतीमध्ये तुमची ऍडमिशनची प्रक्रिया होत नसती. आणि शेवटचा पाचवा पर्याय म्हणजे तुम्हाला रिपीट करणे. ह्या वरील चार जर पद्धती तुम्हाला चालत नसेल किंवा चार पद्धतीमध्ये तुम्ही बसत नसाल तर तुम्हाला रिपीट करायशिवाय दुसरा पर्याय नाही. तर त्यामुळे विद्यार्थी व पालकाने बरेच यूट्यूबर दोन दोन दहा दहा पंधरा पंधरा मिनिटाचे व्हिडिओ काढते. तर मी सर्वांना विनंती करतो की तुम्ही व्हिडिओ बघून वेळ वाया घालवण्यापेक्षा विद्यार्थ्यांनी तर कुठलाही व्हिडिओ बघू नका. पंधरा मिनिटाचा व्हिडिओ बघून वेळ वाया घालवण्यापेक्षा तुम्ही जर अभ्यास केला आणि तुमचा एक मार्क जर वाढला आणि तुम्हाला जे एम सी जर मिळाल तर तुमचंच भविष्य उज्ज्वल होणार आहे. पालकांनी सर्व व्हिडिओ बघावेत, त्यांच्या नॉलेजमध्ये अपडेट करावं. काही अडचण आल्यास त्यांनी तुम्ही तुम्ही आम्हाला संपर्क साधा. यामध्ये आम्ही काय करतो, काउन्सिलर मार्क तुम्हीच पाडता, अभ्यास तुम्हीच करता, पण जेव्हा तुम्हाला ॲक्च्युली नीटची एक्झाम झाल्यानंतर तुमच्या हातात मार्क येते, तुम्हाला जर एकदम चांगले मार्क पडले, ज्याला आपण Government मेडिकल कॉलेजला ॲडमिशनच्या प्रक्रियेमध्ये लागणारे मार्क समजतो, ते मार्क आले तर तुम्हाला तुमचं चॉईस फिलिंग करून देऊन आमच्या टीमच्या अनुभवाच्या अभ्यासानुसार, इतक्या वर्षाच्या अनुभवानुसार ती प्रक्रिया आम्ही तुम्हाला चांगल्यात चांगलं गव्हर्नमेंटचं गव्हर्नमेंटचं मेडिकलचं कॉलेज मिळवून द्यायचा प्रयत्न करतो. त्यानंतर ज्यांना मार्क थोडेसे कमी आहेत आणि ज्यांचं बजेट आहे त्यांना आम्ही Semi government किंवा ग प्रायव्हेट इथे ॲडमिशन मिळवून देतो. व ज्यांना मार्क खूप कमी आहेत पण ज्यांना भारत देशामध्ये एम बी बी एस करायचंच आहे, ज्यांचं बजेट एकदम स्ट्रॉंग आहे, त्यांना डीमला ॲडमिशनची आम्ही प्रक्रिया पूर्ण करून देतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या तिन्ही म्हणजे ज्यांना ॲडमिशन मिळत नाही पण ज्यांना परदेशामध्ये जाऊन ॲडमिशन घ्यायचं, एक एम बी बी एसचं स्वप्न पूर्ण करायचं आहे, त्यांना संपूर्ण जगामध्ये जिथे जिथे ॲडमिशनची एम बी बी एसची ॲडमिशनची प्रक्रिया चालू आहे, जसं काय Bosnia असेल, Georgia असेल, Philippines असेल, अशा ठिकाणी ती ॲडमिशनची प्रक्रिया अत्यंत पारदर्शक पद्धतीने आम्ही पूर्ण करून देतो. म्हणून मी तुम्हाला सांगतो, फार बोल बच्चनकीच्या मागं जाऊ नका. ऑथेंटिक पद्धतीने गेले कित्येक वर्ष झालं आम्ही हे काम करत आहे. तुम्ही खाली माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, माझ्या प्रत्येक ऑफिसचा ॲड्रेस दिलेला आहे. तुम्हाला काही जरी शंका असतील पालकांना तर तुम्ही आम्हाला आवर्जून संपर्क साधा. विद्यार्थ्यांनी अभ्यासावर लक्ष केंद्रित करावं, भरपूर अभ्यास करावं, चांगले चांगले मार्क मिळवावेत हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि हा व्हिडिओ थांबवतो. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. हा व्हिडिओ गरजूपर्यंत नक्की पोचवा, लाईक करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.